नागपूर शहरात जिथे एकीकडे पावसाचं नाव नाही, तिथे दुसरीकडे मनीष नगर अंडरपास परिसरात पाण्याचा तलाव तयार झाल्याचं चित्र दिसत आहे. उन्हाच्या कडाक्याची तीव्रता असतानाही या अंडरपासमध्ये लबालब पाणी साचलेलं आहे आणि यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांच्या मते ही स्थिती मागील अनेक दिवसांपासून कायम आहे. आजूबाजूचे परिसर कोरडे पडले असताना अंडरपासमध्ये पाणी साचलेलं राहणं ही सर्वांसाठी विचारात टाकणारी बाब ठरली आहे. लोकांचा प्रश्न असा आहे, शहरात पाऊस किंवा शेजारी नाला नसताना मनीष नगर अंडरपासमध्ये हे पाणी येतंय तरी कुठून? वाहन चालकांसाठी ही परिस्थिती मोठी डोकेदुखी ठरत आहे. अंडरपासमधून जाताना वाहनांची गती कमी करावी लागत आहे, कारण पाण्यामुळे रस्त्याचा पृष्ठभाग दिसत नाही. अनेक वाहनांचे इंजिन पाण्यात बंद पडल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की हा अंडरपास नागरिकांच्या सोयीसाठी बांधण्यात आला होता, मात्र आता तो त्रासाचं कारण ठरत आहे. पावसाळ्यात पाणी साचणं समजू शकतं, पण उन्हाळ्यात पाणी साचणं हे स्पष्ट दाखवून देतं की येथे ड्रेनेज किंवा जलनिस्सारण व्यवस्थेमध्ये गंभीर त्रुटी आहेत. नागरिकांनी महानगरपालिका आणि संबंधित विभागाला या प्रकरणाची तत्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर ही समस्या तत्काळ सोडवली नाही तर रस्त्याचं नुकसान होऊन अपघातांच्या घटना घडू शकतात. मनीषनगर अंडरपासमधील हे पाण्याचे रहस्य सध्या प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं आणखी एक उदाहरण बनत चाललं आहे.